तालुक्यातील मोजे धनगर टगली येथे खंडोबा मंदिरात मूर्ती स्थापना व कळस रोहन समारोह कार्यक्रम मोठ्या उष्ठाच्या अवतरणात संपन्न झाला या कार्यक्रमासाठी मूर्ती स्थापनेसाठी उमेश महाराज टाकळीकर व अवधूत उमेश महाराज टाकळीकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला तर कळस स्थापनेसाठी श्री महंत एक हजार आठ राम भारती गुरु मारुती महा भारती श्री मंदिर मठ संस्थान मोहनपूर यांच्या हस्ते संपन्न झाला तर या कीर्तनासाठी कीर्तनकार गुरुनिष्ठ श्री हरिभक्त पारायण भगवा भगवान महाराज चेंद्रेकर यांचे कीर्तन संपन्न झाले आम्ही सकाळी संपूर्ण गावातून रवी दिव्य मिरवणूक काढण्यात आली सकाळपासून सायंकाळपर्यंत ग्रामस्थांनी आपला पूर्ण वेळ या कार्यक्रमासाठी दिला कलशरोहण व मूर्तीस्थापना कार्यक्रमासाठी बाहेरगावून बहुनी मंडळी मोठ्या संख्येने आपली उप, उपस्थिती दर्शवली होती कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समता व भाईचाराचा संदेश यावेळी बोलताना दिला कीर्तनानंतर उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला हा ऐतिहासिक सोहळा होत आहे काय सांगणारा या गावाला परंपरा आहे परंपरा टिकून ठेवून गाववाल्यांच्या सगळ्या गाववाल्यांची भावना होती की आपल्या इथे खंडोबा मंदिर पाहिजे आणि गेल्या दोन तीन वर्षापासून जी लोकांची लोकभावना होती त्यांना मंदिर पाहिजे या गावामध्ये म्हणून त्यांनी सर्वांनी सर्वांच्या सहभागातून हे मंदिर उभे राहिले आणि सर्वांना आज गावातल्या लोकांना आनंद भूसंडून वाहत आहे आणि सर्वांना म्हणजे आता थोड्याच वेळात कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादसुद्धा भेटणार आहे आणि सर्वजण या ह्याचा लाभ घेतील आणि आनंदात सह सर्व सहभागी होऊन स्वतःला धन्यवाद आपण जो आज कार्यक्रम करत आहात किती दिव किती दिवसापासून हा संघर्ष सुरू आहे खंडोबा मूर्तीची स्थापनेसाठी जवळपास दोन वर्ष झालं या स्थापना आणि सर्व गावकरी मंडळींनी एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आजचा हे कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडला आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व गावकरी मंडळी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे आमच्या गावामधील कार्यक्रम पुढे होतील होतील असत शाश्वती सर्व गावकऱ्याच्या वैतिरी होतील गावामध्ये हा जो सोहळा सुरू आहे आपण मुंबईमधून हे आलेलं आहात कसं वाटतं आणि काय सांगणार या धनगर टाकली नगरीमध्ये आमच्या गावा अगोदरच गोदादरी वसलेला आहे अनेक जातीधर्माचे लोक या आमच्या गावी राहतात आणि अतिशय गुन्ह्या गोविंदरा राहत गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि आजच्या या कार्यक्रमाचं सर्वात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कोणताही कार्यक्रम जर कलशरोहण असेल तर गावातून ज्या मुली बाहेर दिलेल्या आहेत त्यांचासुद्धा देणगीच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमात मोठा वाटा आहे असेच कार्यक्रम आमच्या गावात आम्ही करत आलेलो आहोत या पुढेही करणार आहोत सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन असेच चांगल्या प्रकारे सामाजिक सलोखा राखून असेच पुढील कार्यक्रम आम्ही चालू ठेवू लोकांना याबाबत काय सांगणार आहे लोकांना याबाबत मंदिराचं आलं की मंदिरात जी शांती मिळते लोकांना जो आनंद मिळतो त्या सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सर्व गावाचा सलोखा राखण्यासाठी लोकांना एक आनंद मिळावा म्हणून असे वेगवेगळ्या मंदिराची स्थापना आम्ही करत असतो आमच्या गावात बघितलं तर आत्तापर्यंत अनेक मंदिरं आणि मंदिरं लहान नसून खूप मोठे मोठे मंदिरं आम्ही गावात बांधलेले आहेत त्यातून शांतीचा संदेश आणि सलोख्याचा संदेश आम्ही लोकांना देत असतो धन्यवाद आपल्या गावामध्ये हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होत आहे कशा पद्धतीनं आपण हा साजरा करत आहात आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी खंडोबा मंदिर मूर्तीस्थापना व कलश रोहण कार्यक्रम आपण आयोजित केला आहे हा कार्यक्रम धनगडाके येथील पूर्ण गावकरी मंडळी तसेच पंचक्रोशीमधील सर्व नागरिक या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत आज या कार्यक्रमामध्ये कीर्तन महाप्रसाद सर्वा सर्वा या सर्व कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं याच्यामध्ये गावातील सर्व पुरुष सर्व महिला मंडळी व युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे आणि या कार्यक्रमामध्ये देणगी स्वरूपामध्ये गावातील प्रत्येक घरातील माणसाने फुलना फुलाची पाकळी देऊन या आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये एक वाटा उचलला आहे गावकऱ्यांच्या वतीनं खंडोबा भूतीची स्थापना करण्यात येत आहे प्रारंभी दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी ही स्थापना सर्व गावकरी महिला ब महिला भगिणी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे या मिरवणुकीच्या सुरुवातीला सकाळी नऊ वाजता गावातून प्रदक्षिणा ज्याला आपण म्हणतो ती पूर्ण करण्यात आली सोबतच या मूर्ती स्थापनेसाठी सर्व विधियुक्त पूजा जी असते ती पूजा करून संपूर्ण वेळेनुसार त्या तिथीनुसार त्या जिल्ह्यात टाईमनुसारच ही मूर्ती स्थापन होत आहे या, या, या मूर्तीसाठी साधारणतः पंचक्रशूतील सगळ्या गावकऱ्यांनी मिळून देणगी स्वरूपामध्ये सर्व पैसे एकत्रित करून हा संकल्प पूर्णत्वास गेला साडेबाराला साधारणतः या मूर्तीची पूजा एक वाजता याचा मुहूर्त आहे कलशारोहण होईल एक वाजता यानंतर मूर्तीपूजन मूर्तीपूजा होईल याच्यानंतर हरिभक्त पारायण भगवान महाराज चंद्रेकर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे हे सर्व कार्यक्रम दुपारी दीडपर्यंत दिलेल्या नियोजन वेळात दीड ते तीन या वेळामध्ये दिलेल्या वेळा नियोजनामध्ये संपन्न होती संपूर्ण समस्त पंचकृष्ठीतील गावकऱ्यांना याचं आमंत्रण आम्ही दिलेलं आहे गावकरी या ठिकाणी सेवेसाठी उपस्थित आहेत या ठिकाणी या महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे खंडोबा मूर्ती ही गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गावकऱ्यांची इच्छा होती की मूर्ती या ठिकाणी स्थापन झाली पाहिजे आमचं गाव हे पंचकृषी बऱ्यापैकी मोठं गाव या ठिकाणी संत महंताची परंपरा असणारं गाव आहे गोदावरी तिली हे गाव आहे आणि हे गाव तीर्थक्षेत्र म्हणून काही काळामध्ये घोषितपण होण्याची शक्यता आहे होणारच आहे आणि त्या अनुषंगाने